कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणारी घटना नाशिकमध्ये घडली आहे. एका धर्माचे लोक रस्त्यावर आले होते. यावर पोलिसांनी काय कारवाई केली? नाशिक पोलिसांनी तातडीने कारवाई करावी. आम्ही नाशिक पोलिसांना 48 तासांची मुदत देत आहोत, तसा इशारा भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांनी दिलाय. नाशिकमध्ये काही दिवसांपूर्वी हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्टर व्हायरल झाल्यानंतर संतप्त मुस्लिम समाज हजारोंच्या संख्येने रस्त्यावर आला होता. तसेच काही वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. याबाबत आज भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी पत्रकार परिषद घेत नाशिक पोलिसांना इशारा दिलाय. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणारी घटना नाशिकमध्ये घडली आहे. एका धर्माचे लोक रस्त्यावर आले होते. या घटनेला 8 दिवस उलटून गेलेत, मात्र पोलिसांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. पोस्ट व्हायरल केल्यानंतर तक्रार करणे अपेक्षित होते. रस्त्यावर हजारो लोक आले होते. मीरा भाईंदरप्रमाणे या घटनेतही कारवाई करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. आंबेडकर जयंती सर्वत्र जल्लोषात साजरी झाली आहे. टिपू सुलतानला दक्षिणेतील औरंगजेब म्हणतात. त्याचे होर्डिंग्ज महाराष्ट्रात का लागतात असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आलाय.
पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. काल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपण जयंती अतिशय उत्साहाने साजरी झाली. न भूतो न भविष्यती इतक्या सुंदर प्रमाणामध्ये माझे भीमसैनिक रस्त्यावरती उतरलेले होते आणि गल्ली बोळामध्ये सर्व ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आम्हाला संविधान दिलं त्यांचा जयंती उत्सव पार पडत असताना काही ठिकाणी होर्डिंगवरती महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याबरोबर टिपू सुलतानचा फोटो देखील टाकण्यात आलेला होता. टिपू सुलतानचं महाराष्ट्रामध्ये उदात्तीकरण होऊ शकत नाही आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या सामाजिक भावना भडकवण्याचं काम काही समाजकंटकाकडून सातत्याने होत आहे आणि त्याच्यावरती जर मग आपण पोलीस प्रशासनाने कडक कारवाई केली नाही तर कायदा आणि सुव्यवस्था धोक्यामध्ये येऊ शकते. पुढच्या कालावधीमध्ये दोन समाजामध्ये मोठ्या तेढ निर्माण होऊ शकतात आणि त्यामध्ये सामाजिक सलोख्याच्या दृष्टिकोनातून ज्यांनी ज्यांनी हातामध्ये कायदा घेतलेला आहे त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने कारवाई करावी. सांगितलं की 8 दिवस आम्ही थांबलो होतो, 2 सण होते, पोलीस प्रशासनावरती शांतता प्रस्थापित करणं, दोन्ही सण जे आहे शांतता पद्धतीने साजरे होणं ही पोलीस प्रशासनावरती जबाबदारी असते. मला असं वाटतंय की आता हे दोन्ही सण पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून आज ही पत्रकार परिषद घेण्यात येत आहे.
तुम्ही पोलिसांकडनं माहिती घेतली का काही?
त्याच दिवशी मी घटना घडली त्या दिवशी रात्री मी पोलीस उपायुक्तांशी बोलले होते रात्री 2 वाजता. त्याच्यानंतर सकाळी पोलीस आयुक्तांशी घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी देखील बोलले होते. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं की आम्ही ह्या सर्वांना अटक करू, परंतु आम्ही 8 दिवस वाट पाहिली, अद्यापपर्यंत त्यांना अटक झालेली नाही आहे.
हं. हं.
आणि त्यामुळे आत्ता जर ह्यांना अटक झाली नाही तर ह्यांचा आत्मविश्वास वाढत जाईल आणि पुढच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दंगली या शहरामध्ये होऊ शकतात.
गृहमंत्र्यांशी काय बोललात का तुम्ही?
गृहमंत्र्यांशी देखील मी ह्या विषयावरती चर्चा करणार आहे. आज पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि नाशिकच्या पोलिसांचं, प्रशासनाचं काम आहे नाशिक शहरामध्ये शांतता निर्माण करणं आणि गृहमंत्री देखील अशा कुठल्याच पद्धतीच्या समाजकंटकांना हे महाराष्ट्र सरकार पाठीशी घालणार नाही.
आपण आरोप
आपण बघितलं आहे की आचारसंहिता लागलेली आहे. दुष्काळाचा मुद्दा हा कायम,
टप्प टप्प 5 5.
मला असं वाटतं आज ह्या विषयावरती पाहिजे घेऊ नको, उद्या घेऊ. तुम्ही ह्याच मुद्दा लावा, आज हा मुद्दा लावा.
नाही, पण मग का बोलत नाही, का बोलत नाही? नाही नाही नाही, हा मुद्दा लावा, पण दुष्काळ हा
नाही नाही, आपण बघितलं नाही नाही, ऑफ दिल्या आत्ता, कारण हा मुद्दा दिला तर तुम्ही हा चालवा.
नाही नाही नाही, लाईव्ह सुरू मॅडम, की हा सगळा मुद्दा आहे, वेगवेगळे मुद्दे चर्चेले जाता मात्र.
आपण दुष्काळाच्या विषयावरती आज आचारसंहिता जरी असली तरी आपण बघितलं असेल की प्रशासनाच्या माध्यमातून टँकर वाढवण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये टँकरची संख्या वाढवावी अशा पद्धतीचे प्रशासनाचे आदेश सर्व जिल्ह्यांमध्ये गेलेले आहे आणि टँकर वाढवायला देखील सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, मी जरी शहरी भागातली आमदार असेल तर आपण सर्वजण साक्षी आहेत की तो पाण्याचा प्रश्न असेल, माझ्या शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्याचा विषय असेल, या सर्वच विषयांमध्ये मी अनेक वेळा ही आजपर्यंत वाचा फोडलेली आहे. आणि हा दुष्काळाचा मुद्दा जो आहे हा देखील मुद्दा हा माझा आहे, आमचा आहे, प्रशासन त्याच्यावरती काम करत आहे. त्यामुळे बोललो नाही तरी त्याच्यावरती लक्ष नाही आहे असा प्रकार नाही. पण ही घटना जी आहे आत्ताची जी ही घडती आहे ही मला असं वाटतंय की ही अतिशय गंभीर आहे, कारण जुन्या नाशिकमध्ये हिंदू आणि मुस्लिमांची घरं लागून लागून आहे आणि हे जर अशा पद्धतीने चालू राहिलं तर पुढच्या कालावधीमध्ये खूप वाईट ह्या नाशिकमध्ये घडू शकतं. नाशिक हे शांतताप्रिय गाव आहे आणि ते तसंच राहावं. कोणी जर कायदा हातात घेत असेल तर त्याला आम्ही निष्काळजीपणा म्हणण्यापेक्षा आता 2 सण होते, कदाचित ते थांबले असतील असं आपण गृहीत धरूया. आणि आता मात्र दोन्ही सण
नाही, पण मग गुन्हेगारांवर कारवाई करण्यासाठी सणाचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये?
सण किंवा किमान गुन्हे
तुम्ही
काय काय विषय आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एक समाजातल्या हजारो तरुण रस्त्यावरती उलटले गेलेले होते.
दाखल करण्यासाठी काय अडचण?
मग त्या तरुणांच्या पाठीशी कोण आहे?
त्या तरुणांना अशा पद्धतीची कृत्य करायला कोण भाग पाडताय? आणि त्याच समाजाचा ईद हा सण होता आणि त्यामुळे सामाजिक सलोखा राहावं ही आमची भूमिका होती. आणि पोलीस प्रशासनाकडे आज आम्ही त्या बाबतीमध्ये जाणार आहोत. त्यांना देखील आम्ही जबाब विचारणार आहोत की आपण अशा पद्धतीच्या घोषणा देणाऱ्या ह्या महाराष्ट्रामध्ये आपण का सहन केलं, त्यांना पाठीशी घालतोय का, हे प्रश्न आम्ही त्यांना निश्चित
ताई, जसं मुस्लिम हं, हं.
नाव आहे, परंतु आर्म्स ॲक्टच्या विरोधातले गुन्हे आहेत. परंतु टिपू सुलतान ह्याला दक्षिणेतला औरंगजेब म्हणायचे. त्याचं उदात्तीकरण महाराष्ट्रामध्ये होऊ शकत नाही. अनेक शेकडो हिंदूंच्या कतली त्यांनी केलेल्या होत्या, हजारो हिंदूंची मंदिरं पाडली गेलेली होती आणि लाखो हिंदूंचं बळजबरीने धर्मांतरण त्यावेळेस केलं गेलं होतं. हिंदूंनी जर त्यांचं धर्मांतरणात ऐकलं गेलं नाही तर त्यांना हत्तीच्या पायावर बांधून,
पण मग ह्या बॅनरचं काय झालं? पोलिसांना काढलं की काय झालं ते?
मला माहीत नाहीये, माझ्या हाती काल रात्री लागलं आणि
पण तसंच होतं.
हम्म.
मी सदरच्या विषयाच्या वरती त्याच्यामुळे मी आज वाचा फोडतीये. पण अशा पद्धतीची बॅनर लागणं म्हणजे हा देशामधला मुस्लिम समाजातला तरुण असेल त्याला कुठल्या दिशेने घेऊन जायला जात आहे, कुठलं षडयंत्र चालू आहे हे सगळं?
बघू ते.
तरुणांना अशा पद्धतीचं टिप्पू सुलतानचं उदात्तीकरण कोण करायला लावतंय? हा देश इतिहास विसरू शकत नाही. टिप्पू सुलतानचा इतिहास हा देश विसरला नाही.
ताई, पण मग
तो जरी एक राजा होता तरी देखील त्यांनी शेकडो, मी तुम्हाला सांगितलं वारंवार की हिंदूंवरती अत्याचार केले, लाखो हिंदूंचं धर्मांतरण केलं गेलं, हजारो हिंदूंची मंदिरं, 8 ते 9 हजाराच्या वर मंदिरं पाडली गेली आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू महिलांवरती अत्याचार देखील केले गेले. मग त्याचं आता उदात्तीकरण करण्याचं काय कारण आहे?
पोलीस कुठे कमी पडत आहे?
पोलिसांनी लक्ष द्यायला पाहिजे. गुप्तचर विभागाने देखील याच्यावरती काम करण्याची आता आवश्यकता आहे आणि गुप्तचर विभागाने ह्या विषयावरती काम करून अशा विषयाच्या विरोधामध्ये कुठल्या शक्ती आहेत, कोण ह्या तरुणांना भडकवत आहे, कोण ह्या तरुणांना टिपू सुलतानचे आदर्श ठेवायला लावतंय महाराष्ट्रामध्ये किंवा ह्या भारतामध्ये, हे आपण बघायला पाहिजे.
आणि मुघलांच्या आधी टिपू सुलतान ह्या राजाने हिंदूंना कशा पद्धतीने वागणूक दिलेली आहे हा आपला इतिहास सांगतोय.
ताई, पण ही गोष्ट तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधी
8 दिवसानंतर घेत आहे. मध्ये एक मोठा सण बकरी ईदचा येऊन गेला आणि त्यानंतर काल भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती. हे दोन्ही सण शांततेच्या मार्गाने झाले पाहिजे ही आमची भावना होती आणि त्यामुळे आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काल उत्साहामध्ये आम्ही जयंती साजरी केल्यानंतर आज मी ह्या पत्रकार परिषदेला आपल्या सगळ्यांच्या समोर सामोरी जात आहे.
काही.
त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीच्या लोकांना, कायदा हातात घेणाऱ्या लोकांची गय केली जाणार नाही आणि त्याच्यावरती पोलीस प्रशासनाला कडक कारवाई ही करायलाच लागेल.
ताई, तुम्ही दबाव म्हणायचा हा.
हिंदू आणि मुस्लिम ह्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ह्याच्यामध्ये झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे, आपण देखील सर्वजण त्या दिवशी रात्री मध्यरात्री रस्त्यावर होता. काय परिस्थिती होती मध्यरात्री, कोणी फार रस्त्यावर नव्हतं, पण जे सापडेल त्याला मारणं, हातामध्ये हत्यार घेऊन फिरणं, ही जी दहशत जी नाशिक शहरामध्ये बघायला मिळाली, ही दहशत आणि हे वागणं हे नाशिकच्या शांततेच्या दृष्टिकोनातून अजिबात बरोबर नाही. आणि त्यामुळे आज मी आपल्या सगळ्यांच्या सामोरी उघड पद्धतीने आलेली आहे. ह्या विषयावरती कोणीही प्रतिक्रिया आजपर्यंत दिली नाही आणि त्यामुळे आज मी आपल्या सर्वांच्या समोर येत आहे.
तुम्हाला इतका वेळ.
पोलीस सुमोटो कारवाई करावी आणि ते करत नसतील तर ते समाज माध्यम, आमचं जरी सरकार असेल तर समाज माध्यमांच्याही पुढे मी आज आणत आहे आणि समाज माध्यमांच्या पुढे घडलेली घटना ही देखील मी आणत आहे. कारण रात्री घडलेली घटना अनेक नाशिक शहरामधल्या लोकांना देखील ती अजून माहिती नाही आहे.
पण मॅडम, ते एका धर्माभ्यासकाच्या गाडी फोडली जाते. रणजित सावरकर सारखी व्यक्ती दुसऱ्या जिल्ह्यातून नाशिकमध्ये येते, त्यांच्याशी चर्चा करते, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी त्यांची संवाद होता असं ते म्हणतात आणि त्यानंतर आपण पत्रकार परिषद घेतो. म्हणजे
माझी सर्वांची चर्चा झालेली आहे. ज्यांची गाडी फोडली गेली त्यांच्याशीही चर्चा झालेली आहे. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल केलेला आहे. या सगळ्या विषयांवरती गेल्या 10 दिवसांपासून माझं स्वतःचं एक दिशा लक्ष आहे.
पोलिसांना काही आपण
आता येणाऱ्या 48 तासामध्ये ह्या तरुणांना ज्यांनी कायदा हातामध्ये घेतला, CCTV footage त्यांना देण्यात आलेले आहे, त्यांना व्हिडिओ देण्यात आलेले आहे, अशा सगळ्या तरुणांना ताब्यात घ्यायला पाहिजे येणाऱ्या विधानसभेमध्ये. नाहीतर हा विषय जो आहे मी अतिशय धारदार पद्धतीने मांडणार आहे.
48 तासाचं आपण अल्टिमेटम देतो, 48 तासानंतर काय आहे नेमकी आपली भूमिका असणार?
ठरवू आपण.
मला असं वाटतं की पोलीस प्रशासन ती वेळ मला येऊ देणार नाही.
8 दिवस गेले ना पण.
मी तुम्हाला सांगितलं.
आता उरलेले 48.
ओके, ठीक आहे.
ओके, ठीक.
Bureau report, Saprem Marathi.